जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास नवमी. रामदास नवमी ही समर्थ रामदासांची पुण्यतिथी 2025मध्ये रामनवमी 22 फेब्रुवारी रोजी आहे. श्री रामदास हे 17व्या शतकातील एक मराठा संत आणि कवी होते. दासबोध आणि मनाचे श्लोक यामधून समर्थ रामदासांनी जीवनशैली आणि समाजहिताचा मार्ग दाखविला. समर्थ रामदास स्वामी हे महाराष्ट्रातील समर्थ संप्रदायाचे संस्थापक होते. त्यांचा जन्म 24 मार्च 1608 रोजी जालना जिल्ह्यातील जांभा येथे झाला होता. त्यांचे मूळ नाव नारायण सूर्याजी ठोसर कुलकर्णी असे होते. रामदास स्वामींनी परमार्थ, स्वधर्मनिष्ठा, राष्ट्रप्रेम यांच्या प्रसारार्थ महाराष्ट्रात प्रबोधन केले. त्यांनी दासबोध हा ग्रंथ लिहिला. तसेच त्यांनी पर्यावरणावर प्रबोधन आणि लिखाणही केले. रामदास स्वामींनी दासबोध ग्रंथामध्ये सांसारिकांना, साधकांना, निस्पृहांना, विरक्तांना तसेच सर्वसामान्यांना, बालकांना, प्रौढांना आणि सर्व जातीपंथाच्या धर्मांच्या स्त्री पुरुषांना आणि मानवी मनाला उपदेश केला आहे. बरेच लोक या ग्रंथाचे पारायण देखील करतात. समर्थ रामदासांनी आयुष्यातील शेवटचे क्षण महाराष्ट्र साम्राज्याच्या साताराजवळील परळी किल्ल्यावर घालविले. हा किल्ला आता सज्जनगड किल्ला म्हणून ओळखला जातो. तामिळनाडूतील अरणीकर या आंधळ्या कारागिराच्या हाताने बनवलेले राम, सीता, लक्ष्मण यांच्या मूर्तीसमोर समर्थ रामदासांनी 5 दिवस निर्जला उपवास केला आणि 2 फेब्रुवारी 1681 रोजी ते सज्जनगडावर ब्रह्मसमाधीत तल्लीन झाले. समाधी घेतेवेळी रामदास स्वामी यांचे वय 73 वर्षाचे होते. स्वामी रामदासांचा निर्वाण दिवस दिन हा दासनवमी म्हणून साजरा केला जातो. मनाचे श्लोक. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा.
मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. प्रभाते मणी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडू नये ते, जनी तोची तो मानवी धन्य होतो. मना वासना दृष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचींची. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी. नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी सांचे. घडे गणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिके दुःख मोठे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुःखाची स्वये सांडवी करावी. देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वरूपी भरावे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधूनी पाहे. मना त्वांची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले.
मना मानसी दुःख आणू नको रे. मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके देहबुद्धी सोडूनि द्यावी. देहीपणे मुक्ती भोगीते जावी. मना सांग रावणा काय झाले. अकस्मात ते राज्य सर्व बुडाले. म्हणूनी कुडी वासना सांडी वेगी. वळे लागला काळ हाठी लागी. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला. परी शेवटी काळ मुखी निमाला. महाथोर मृत्यू पंथेची गेले. किती एक ते जन्मले आणि मेले. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी. जिता बोलती सर्व ही जीव मिमी. चिरंजीव ते सर्व ही मानिताती. अकस्मात सांडूनिया सर्व जाती. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे. अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते. म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. मनी मानव सर्वथा चिंत वाहते. अकस्मात होणार होऊनी जाते. घडे भोगणे सर्व काही कर्मयोगे. मती मंदते खेद मानी वियोगे. मना राघवे वीण अशा नको रे. मना मानवाची नको कीर्ती तू रे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे. तया वर्णिता सर्व काही श्राव्य व्हावे. मना सर्वथा सत्य सांडू नको रे. मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे. ते मिथ्य सोडून द्यावे. बहु हिंपुटी होई जे मायपोटी. नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी. अधोमुख रे दुःख त्या बाळकाशी. मना वासना चुकवी येर झारा. मना कामना सांडी रे इंद्रद्वारा. मना यातना थोर हे गर्भवासी. मना सज्जना भेटवी राघवासी. मना सज्जना हित माझे करावे. रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा. जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. न बोले मना राघवे वीण काही. जनी वाऊगे बोलता मूक काही. घडीने घडी काय आयुष्य नेतो. देहांती तुला कोण सोडू पाहतो.
रघुनायका वीण वाया शिणावे, जनासारिखे व्यर्थ का वोसणावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापणी ते नसोदे. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडले कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. देहरक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकाशी सांडी. रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. मना वाक्य नेमस्त सत्यमानी,
नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मनाचे श्लोक या विचारांचा अंगीकार करून आपणही सद्गुणी आणि आत्मबल संपन्न होऊया. श्री रामदास नवमीनिमित्त विनम्र अभिवादन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.